तुम्ही जर ही एक चूक करत असाल तर तुम्हाला सुद्धा इथे जेल होऊ शकते, कारण की तुम्ही सुद्धा कोणत्याही थर्ड पार्टी वेबसाईटला जर तुमच्या Gmail I डीचा ॲक्सेस दिला असेल तर त्या संपूर्ण Gmail I डीचा डाटा आहे तो त्या वेबसाईटकडे असतो आणि ती वेबसाईट त्या चुकीचा वापर सुद्धा करू शकते आणि त्यानंतर ते तुम्हाला जेल सुद्धा होऊ शकते. पण तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला सांगतो कशा पद्धतीतून तो डाटा डिलीट करायचा. पण त्याआधी व्हिडिओ सेव्ह करून पेजला फॉलो नक्की करून घ्या. त्यासाठी तुम्हाला Gmail app आहे ते ओपन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे प्रोफाईलचा तुम्हाला आयकॉन भेटेल तेव्हा क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मॅनेज your Google अकाउंटच्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर येथे सिक्युरिटीचा एक तुम्हाला ऑप्शन भेटेल ते तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर तुम्हाला इथे हा ऑप्शन भेटेल, त्यानंतर ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर येथून तुम्ही बघू शकता तुम्ही कोणत्या कोणत्या वेबसाईटला तुमचा Gmail I D तो लिंक केला आहे ती तुम्हाला इथून दिसून जाईल. त्यानंतर त्या वेबसाईट जे काही असेल त्या वेबसाईटवर तुम्हाला फक्त अशा पद्धतीने क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे डिलीटचा एक ऑप्शन भेटेल, यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आणि इथून कन्फर्म करून घ्यायचा. त्यानंतर तुमचा डाटा आणि Gmail I D ती डिलीट होणार आहे त्या वेबसाईटवरून. आणि हा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि असेच अमेझिंग व्हिडिओ पाहण्यासाठी पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्की करून घ्या.